तालुक्यातील मनेगाव येथे वृक्षमित्र परिवाराच्या वतीने नायब तहसीलदार बाळासाहेब मुळे यांच्या हस्ते 101 वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात येऊन प्लास्टिक मुक्त गाव उपक्रमात सहभागी होत उत्कृष्ट काम करणाऱ्या जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक शाळेस सन्मानचिन्ह देत गौरव करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनाही स्टेनलेस स्टीलच्या बॉटल व 100 विद्यार्थ्यांना स्टेनलेस स्टीलचे टिफिन बक्षीस म्हणून देण्यात आले.
याप्रसंगी प्रमुख अतिथी कृषी मंडल अधिकारी अशोक अल्लाट, सामाजिक वनीकरणाचे महेश वाघ उपस्थित होते. तर व्यासपीठावर रत्नाकर सोनवणे, उपसरपंच श्रीराम सोनवणे, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, ज्येष्ठ नागरिक संस्थेचे CD Bhojane, सोसायटीचे चेअरमन हिरामन सोनवणे, जय श्रीराम पतसंस्थेचे पंडितराव सोनवणे, महिला बचत गटाच्या शोभा भालेराव उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांचे औक्षण करून त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्तात्रय गायकवाड यांनी केले. यावेळी त्यांनी वृक्षमित्रांच्या कार्याची ओळख करून दिली. मुख्याध्यापक ललित सोनवणे यांनी प्लास्टिकमुक्त मनेगाव उपक्रमाची माहिती दिली. डॉक्टर महावीर खिवंसरा यांनी वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीने शुभेच्छा देत वृक्षमित्रांच्या कार्याचे कौतुक केले. तर नायब तहसीलदार यांनी अध्यक्षीय भाषणात वृक्षमित्र परिवाराच्या कार्याचे कौतुक करत असेच उपक्रम इतर ठिकाणीही राबवणे गरजेचे असल्याचे सांगितले. तर ज्येष्ठ नागरिक संघाचे CD Bhojane यांनी आभार मानले. कार्यक्रमास मंडल अधिकारी सुनील धात्रक, तलाठी दत्तू भिन्नर, तंटामुक्तीचे मधुकर घोडेकर, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन सोनवणे, मुठाळ गुरुजी, चंद्रकांत सोनवणे, नामदेव मचकुले, किरण पगारे, दत्तात्रय बोराडे, सचिन कासार, दीपक भंडारी आदी उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी दत्तू गायकवाड, नामदेव मचकुले, सुरेश कपिले आदींसह जिल्हा परिषद शाळा वृक्षमित्र परिवाराने विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकुश सहाने यांनी केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
सुरेश कपिले यांच्या संकल्पनेतून संकल्पना अशी होती की त्यांना कुठेतरी वाटलं त्यांची मातोश्री माय माऊली ह्या भूमीमध्ये उन्हातानात अनवाणी खाचखळग्यातून कष्ट केले, दिवस रात्र अहोरात्र. त्यांना काहीतरी वंदन म्हणून किंवा स्मरण म्हणून कुठेतरी काहीतरी करावं आणि म्हणून त्यांनी वृक्षारोपण ही एक चळवळ चालू केली. त्याच्यामध्ये नंतर आपण जसं म्हणतो की कारवा बनता गया, ही जी चळवळ आहे ती एका कोणा एकाची नाही आहे. कोणीतरी कोणत्या तरी चळवळीमध्ये पुढाकार घेतो, त्या पुढाकाराने आज याने बाळसं धरलेलं आहे. भोवती जे गवत आहे ते काढलं जाईल आणि निगा राखली जाईल.
गावकऱ्यांना आणि नागरिकांना एक विनंती आहे, हे झाड जे तुमच्या गल्लीमध्ये म्हणा किंवा आपल्या ओट्यावरती, ओट्याच्या बाजूला कुठेतरी लावणार आहे, लॉंग टर्ममध्ये त्याची सावली फळझाडाचं भरते. यात्रेची सुरुवात जी कावडीने होते, तर कावडीकरांना म्हणजे कावड जे वाहून आणतात त्यांना मागच्या वर्षी केशर आंब्याची झाडं वाटली गेली. आता केशर आंबा हा कुठेतरी बांधावर लावणार, बांधावर लावल्यानंतर जे त्यांची निगा राखून त्यांचा मालकी हक्क त्यांच्याकडे.
आणि आजच्या वृक्षमित्र परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक मुक्त गाव या उपक्रमामध्ये सहभाग घेतला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जो प्लास्टिक कचरा गोळा केला तो सर्व प्लास्टिक कचरा सन्माननीय सुरेशजी कपिले यांच्या माध्यमातून गोण्यांमध्ये भरून त्याला एक स्वतंत्र त्या ठिकाणी खड्डा बनवलेला होता त्या परिसरात त्यांनी तो पोहोचवला. म्हणजे सामाजिक कार्यामध्ये, पर्यावरण संवर्धनामध्ये जिल्हा परिषद शाळा मनेगावच्या आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक या सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. परंतु हे सगळं करत असताना वृक्षमित्र परिवाराचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप बक्षीस रूपाने दिली, त्याबद्दल मी सर्व सन्माननीय वृक्षमित्र परिवाराच्या सदस्यांचे आणि सन्माननीय सर्व पदाधिकाऱ्यांचे जिल्हा परिषद शाळा मनेगावच्या वतीने हार्दिक आभार मानतो आणि आमच्या विद्यार्थ्यांना आपण दिलेल्या प्रोत्साहनातून यापुढे पर्यावरण विषयक जी जागृती आपण निर्माण करून दिलेली आहे त्या जागृतीचं निश्चितच वटवृक्ष आणि भविष्यात या विद्यार्थ्यांचा पर्यावरण संवर्धनामध्ये सहभाग राहील.
शेतीवर आणि आपल्या कुटुंबावर काय होतं हे सर्व जाणता. याला कारण काय आहे? तर ग्लोबल वॉर्मिंग, आपण केलेली वृक्षतोड, आपण संपूर्ण जगात केलेला प्लास्टिकचा पसरा, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रॉनिक वेस्ट, ह्या ज्या गोष्टी ज्या पर्यावरणाला हानिकारक आहे त्याचा वापर आपण आपल्या रोजच्या जीवनात वाढवला आणि ही पृथ्वी प्रदूषित करण्यात आपण प्रत्येकजण खारीचा वाटा उचलत गेलो. परंतु आज या ठिकाणी मला खूप अभिमान वाटतो की ह्या मनेगावच्या छोट्या छोट्या बालकांनी या ठिकाणी प्लास्टिकवर काम केलं आणि प्लास्टिक गोळा करण्याचं काम केलं. माझी अशी विनंती आहे की या ठिकाणी हेच कार्य तुम्ही याही पुढे चालू ठेवावं आणि कपिलेजींना विनंती आहे की आणि शिक्षकांना पण विनंती आहे की हे जे प्लास्टिक गोळा होतं या प्लास्टिक जर आपण बाटली बंद केलं आणि त्याची जर इकोब्रिक बनवली, त्याचा हवा असेल तर ट्रेनिंग यूट्यूबवर पण आहे किंवा आमच्यातले काही स्वयंसेवक येऊन पण त्या शाळेमध्ये देऊ शकतात. आणि ती जर इकोब्रिक तयार केली तर एका इकोब्रिकमध्ये साधारणपणे 1 गुंठा जागा बस एक गुंठा व्यापण्यासाठी जितकं प्लास्टिक लागतं तितकं प्लास्टिक एका बॉटलमध्ये बसतं. म्हणजे एका मुलाने जर एका वर्षात 2 इकोब्रिक केल्या तर 2 गुंठे जागा ते प्रदूषित होण्यापासून वाचू शकतात. असा उपक्रम आपल्या पुढाकाराने संपूर्ण शाळेमध्ये राबवावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. त्याचप्रमाणे वनप्रस्थ फाउंडेशन हे 26 जानेवारी रोजी 6 वर्षाचं पूर्ण होऊन 7व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. 7 संपूर्ण कुटुंबाची मित्रपरिवारांची साथ असली तर आपण पुढे जात असतो आणि वनप्रस्थ हा आम्ही एक परिवार, एक कुटुंब मानतो. परंतु आमचं कार्य तुमच्या सारख्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सारख्यांच्या सहकार्याने वाढत गेलं आणि या 7व्या वर्षात पदार्पण करत असताना आपल्या तालुक्यामध्ये अनेक संस्था या पर्यावरणावर काम करत असतात, अनेक व्यक्ती हे या पर्यावरणावर काम करत असतात. ह्या कुठंतरी सोशल मीडियावर आलं किंवा वर्तमानपत्रात वाचलं तर कळतं का अशा अशा गावामध्ये काम चालू आहे. परंतु या सर्वांना जर एक संघटित केलं, त्यांचा एक मेळावा जर घेतला, कोणाला काही अडचणी असेल, कोणाला काही मदतीची गरज असेल तर आपण आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे, संतांनी म्हटलेलं आहे की करू एकमेका साह्य अवघे धरू सुपंथ. असेच जर सर्व एकत्र आले तर एक मोठं काम या तालुक्यात उभं राहू शकतं.
बालगोपालांनी ह्या प्लॅस्टिक मुक्ती संबंधी जे काम केलेलं आहे त्याचं प्लॅस्टिक मुक्त गाव करण्यासाठी वृक्षमित्र परिवार बचत गट यांनी एकत्र बसून शालेय शिक्षकांबरोबर माध्यमिक असेल, सेमी इंग्रजी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल यांच्याबरोबर मिटिंगा घेऊन, बैठका घेऊन त्याचं नियोजन केलं आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम आज संपन्न होत आहे. आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. जय हिंद.